नमस्कार मित्रांनो, जसं की आता तुम्ही बोर्ड बघितला, त्या बोर्डप्रमाणे जर सांगायचं झालं तर आत्ता महाराष्ट्र राज्यातील आणि कराड शहरातील कराडपासून साधारणतः एक 2 किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे गाव, ज्या गावाचं नाव आहे जाखिणवाडी, त्याच गावामध्ये आपण आत्ता जस्ट एंटर केलो. जाखिणवाडी लेणी ही महाराष्ट्राच्या आणि कराड शहराजवळची लेणी आहेत असं सुद्धा ओळखलं जाते. कराडच्या सभोवती असलेल्या डोंगरात ही 64 बुद्ध लेणी आहेत. ही लेणी बौद्ध भिक्खूंच्या वर्षावासाठी, म्हणजेच वर्षावासाठी म्हणजे काय, ह्यांच्या विश्रांतीसाठी त्यावेळी तयार केलेली लेणी आहेत, जेणेकरून त्यांना पावसाळ्यामध्ये जे पावसाळ्याचे 4 महिने असायचे ते 4 महिन्याच्या एका ठिकाणी विश्रांतीसाठी स्थिर राहता यावे यासाठी तयार केलेली ही लेणी होती. पावसाळ्यातील विश्रांतीसाठी खोदलेली ही लेणी कराडपासून 2 किलोमीटर अंतरावर जाखिणवाडी गाव या गावी आहेत. ही लेणी आगाशिव जवळच्या डोंगरात असल्यामुळे या लेण्यास आगाशिवची लेणी असंही म्हटलं जात आहे. चला तर बघूया आपण याच लेण्यांचा कशा आहेत प्रतिकृती आणि कसं आहे हे समोरासमोर आपण बघूया आणि तुम्ही राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. तर फायनली मित्रांनो, तब्बल 10 मिनिटाच्या ॲडव्हेंचर ट्रॅकनंतर आम्ही पोचलो या ठिकाणी, जे आहे आगाशिव लेणी. आगाशिवांचे डोंगर जे आहेत त्या डोंगरात कोरलेल्या लेण्यांच्या पायथ्याशी. आता समोर आहे आपल्या एक थार, ती थोडीशी आपली आडवी आली आहे. जसं की पार्किंग एरियामध्ये पोचलो, आम्हाला काही ओळखीचे लोकंसुद्धा आम्हाला भेटले, त्यांच्यासोबत थोडासा टाईमसुद्धा स्पेंड आम्ही केला. चला तर बघूया आता आपण सध्या काय करूया, गाडी एका ठिकाणी पार्क करूया, गाडी पार्क करून जाऊया आपण वरती.
घट्ट धरून जा. जत्रा असल्यागत वाटायला लागले.
तर हा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत शेवटपर्यंत व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि जबरदस्त होणार आहे.
सगळी आपल्याला बघायला त्यांना सगळी आपल्याला बघायला त्यांना कळलं. आपण त्यांना आपण चला, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आता धमाल अशा जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये आता तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत कराड तालुक्यामधील आगाशिव बुद्धलेणी या ठिकाणी. तर इथं पाठीमागे जो बोर्ड दिसतोय हा बोर्ड लावलेला आहे बघा, आगाशिव बुद्धलेणी नावाचा जो बोर्ड लावलेला आहे. आपण जाणार आहे इकडे, या स्टेअरकेस चढून आपण सरळ स्ट्रेट जायचं आहे आणि ऑलमोस्ट भरपूर असे स्टेअरकेस आहेत आणि वरती आपल्याला दिसायला बघायला जर गेलं तर वरती भरपूरशी लोक तिथं चाललेत बघा, स्टेअरकेस ते दिसते तिथं. त्या ठिकाणी एकदम टॉप लेवलला आपल्याला आता जायचं. चला तर बघूया कसा होतोय हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये हा शेवटपर्यंत सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ एकदम जबरदस्त आणि धमालपूर्ण होणार आहे. काय नाव तुझं? हा? सोहम.
मारायला लागेल तर
इथं जायचं आपल्याला, ते जे दिसतंय ना. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, इथं कुठल्याही मोबाईलचा नेटवर्क नाही आहे, इथं कोणत्याही मोबाईलला रेंज वगैरे नाही आहे, हे तुम्हाला माहीत असावं. त्यामुळे इथं येऊन तुम्ही जर ग्रुपनं वगैरे आला तर एकमेकाच्या सोबत चाला, जास्त करून लांबच्या डिस्टन्सला वगैरे जाऊ नका. हरवणार नाही आहे तुम्ही इथं, पण तरी पण लहान मुलं वगैरे जर आली तर, कारण कसं आहे इथं फोनची रेंज वगैरे नाही. असं नाही की कुठं तो तिकडे गेला असेल, इकडे गेला असेल, कोणतरी इकडे गेले असेल म्हणून फोनवरून इथे आलो तिथं आलो आहे, हे तुम्ही या ठिकाणी करू शकत नाही. कारण का फोन लागणार नाहीत, कुठल्याही कार्डला इथं रेंज नाही आहे.
तर मित्रांनो, फायनली एवढ्या पायऱ्या चढल्यानंतर आपण पोचलोय आपल्या लोकेशनवरती. हे आहे आगाशिव बुद्ध लेणीचं ठिकाण, जिथून लेण्यांची सुरुवात होते. आता पण लेण्यांची सुरुवात व्हायच्या अगोदर आपल्याला काही शासनाची लोकं भेटलीत, त्यांनी आम्हाला अशी माहिती दिलेली आहे की इथं कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी करण्यासाठी अलाउड नाही आहे. तर आपण पण काय करायचं आहे, या तयारीनं जर इथे येणार असाल की फोटोग्राफी काहीतरी मी काढीन, लेण्यांच्या सोबत काहीतरी व्हिडिओ करीन, तर या तयारीनं तुम्ही येणार असाल तर त्या तयारीनं तुम्ही सुद्धा येऊ नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, त्यांनी सांगितलेली जी माहिती आहे त्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला नक्की फॉलो करायलाच पाहिजेत. आपण सुद्धा फॉलो करतोय. त्यामुळं मी लेण्या कशा आहेत, काय आहेत हे सगळं तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवत नाही, पण लेण्या अतिशय बघण्यासारख्या सुंदर आहेत, इथं येऊन बघायला पाहिजे तुम्ही, एवढंच सांगतो तुम्हाला. फायनली हा ब्लॉग थांबवतो इथंच, पुन्हा भेटूया आपण अशाच एका धमाकेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.